आमचं वय नाही त्याच्यापेक्षा दुप्पट साहेबांचा राजकीय अनुभव आहे. त्यामुळं साहेबांच्याबद्दल किती जरी बोललं तर ते खूप कमी आहे. तरी पण आज अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश साहेबांच्याकडे वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या नजरेतून साहेबांच्याकडे बघतोय. आज साहेबांना चौऱ्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत आणि पंच्याऐंशी वर्षात साहेबांनी पदार्पण केलेलं आहे. त्यानिमित्तानं आज दिल्लीमध्ये मोठे राजकीय लोकनेते, प्रत्येक पक्षाचे मोठे राजकीय नेते साहेबांना भेटतात. साहेबांचं आजही या देशाचे पंतप्रधान सुद्धा साहेबांचं नाव घेऊन एक काळ साहेबांचं बोट धरून किंवा साहेबांचं मार्गदर्शन घेऊन या देशाचं राजकारण करतात हे त्यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे. मित्रांनो, विशेष आपल्या या मतदारसंघामध्ये साहेबांच्यावरती असणारं प्रेम, आज दुपारी मंगळवेढ्यामध्ये पण कार्यक्रम झाला, आपल्यासारखे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ मंडळी, तुम्ही जसं इथं अनुभव सांगितले तसं तिथल्याही लोकांचे अनुभव मी ऐकले. प्रत्येक माणसाला वेगवेगळा अनुभव आलेला आहे. आदरणीय पवार साहेब असतील, पवार साहेब हा एक विचार आहे, पवार एक स्वतंत्र ब्रँड आहे असं मी म्हणतो. आदरणीय साहेब सहकार क्षेत्र असू द्या, शैक्षणिक क्षेत्र असू द्या, या सगळ्याचा हातखंडा साहेबांच्या हातात आहे. आज अख्खा आपला जो महाराष्ट्र राज्य चालतो, जे महाराष्ट्रातलं सहकार क्षेत्र चालतं, ते आदरणीय साहेबांच्याच दिलेल्या या नियमावलीमध्ये आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आजही चालतं. साखर धंद्याचा प्रचंड असा अनुभव असणारे नेते, साखर धंद्यातला कुठलाही माणूस साहेबांच्याकडे गेल्यानंतर साहेब कोणता प्रश्न विचारतील आणि साहेबांचा बारकावा एवढा असतो की अतिशय हुशार असणारा सुद्धा तज्ज्ञ साहेबांच्या समोर जास्त बोलू शकत नाही. असे साहेबांचे प्रश्न आणि त्यावरती साहेबांचा अभ्यास असणारे एकमेव या महाराष्ट्रातलं आणि देशातलं नेतृत्व म्हणजे आदरणीय साहेब असतं. सहकार खात्यामध्ये काम करत असल्यामुळं आमचा मीटिंगमध्ये अनुभव येतो. या साखर उद्योगधंद्यामध्ये काम करत असल्यामुळं त्याचा बऱ्यापैकी आम्हाला अनुभव आलेला आहे. प्रत्येक गोष्ट साहेबांना एकदम बारकावा माहीत असतो. तो एक साखर कारखाना कशा पद्धतीने चालला पाहिजे, सहकार्याचं हित, शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर, त्याच पद्धतीनं त्यातला प्रत्येक घटक साहेबांच्याकडं, त्या घटकाचं नियोजन साहेबांच्याकडे असतं. तो कामगार वर्ग असू द्या, वाहन मालक असू द्या किंवा टोळीवाला असू द्या, त्याचं सुद्धा साहेबांच्याकडं दोन दोन तीन तीन वर्षामध्ये त्यांचं कुठली बिलं आली पाहिजे, त्यांचं वाढ काय पद्धतीने झाली पाहिजे, या सगळ्याचा अनुभव आदरणीय साहेबांच्याकडे आजही आहे. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज हा सहकार उद्योग आणि सहकार आपला साहेबांचा चालतो.
गेले मागच्या शेतकऱ्यांचा म्हणजे जाणता राजा म्हणून आपण त्यांना संबोधित करतो, अशा साहेबांनी एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी या शेतकऱ्यांना दिली होती. त्याच्यानंतर मला वाटतं आज कुठल्याही नेत्यानं एवढं मोठं काम आणि एवढं मोठं धाडस केलेलं नाही. मित्रांनो, साहेबांचं उद्योग आणि साहेबांचं या वर्षा म्हणजे या त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये जे काम केलं त्याचं जे आपण त्याचा जर उल्लेख केला तर दादांनी सांगितलं एक अख्खा दिवस पुरणार नाही. मित्रांनो, दुपारी मंगळवेढ्यामध्ये जसा कार्यक्रम झाला त्याच पद्धतीने मंगळवेढा शहरात घेतला, त्याच पद्धतीने आज पंढरपूरमध्ये आपण एवढ्या मोठ्या उत्साहात सर्व माझे तरुण आणि ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आले. मला एवढंच सांगायचंय, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही थोडं कमी पडलो असेल, आदरणीय साहेबांनी जो विश्वास आमच्यावरती टाकला ते सार्थ करण्यासाठी आम्ही पक्ष म्हणून आणि वैयक्तिक अनिल सावंत म्हणून जरी कमी पडलो असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करून साहेबांना शुभेच्छा याच आमच्याकडनं अशा असतील की या मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्यामध्ये साहेबांना साजेसं असं काम आमच्याकडनं होईल. प्रत्येक लोकांचं काम करण्यासाठी आम्ही तत्परतेनं इथून पुढे कामाला लागलो आहोत. त्याच पद्धतीनं प्रत्येक जण कुठलीही अडचण असू द्या, तुमच्या शहरामधले असू द्या, तुमच्या वार्डामधले असू द्या, तुमच्या ग्रामीण भागामधले माझ्या माता भगिनी असतील किंवा माझे ज्येष्ठ नागरिक असतील, माझे तरुण सहकारी असतील, कुठल्याही पद्धतीचं कोणतंही काम आमच्या सारख्या तरुण सहकाऱ्यांना किंवा आमच्या परिवारातल्या कुठल्याही माणसाला जरी तुम्ही सांगितलं तर ते इथून पुढे नक्की केलं जाईल. असाच काम आम्ही असं देऊन साहेबांना त्यांचा जे साहेबांनी स्वप्न बघितलं होतं ते येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मला वाटतं अधिक तुमचा वेळ न घेता आपण सत्कार समारंभ ठेवला आहे ज्येष्ठ नागरिकांचा आणि माझ्या विद्यार्थ्यांचा, तो करण्यासाठी जास्त वेळ न अधिक न घेता मी माझं भाषण इथंच थांबवतो आणि परत एकदा साहेबांना शतायुष्य होवो अशी पांडुरंग चरणी आणि दामाजी पंतांच्या चरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या काळामध्ये असंच आपण प्रत्येक वेळेस भेटत राहू. प्रत्येकाच्या संसारा संसाराला किंवा आपल्या कुटुंबाला हातभार लागण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याकडनं होईल अशी ग्वाही देतो आणि सावंत परिवाराकडनं आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या या सर्व जनतेकडनं साहेबांना परत एकदा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.